Shanidev की जय हो. तर आता मला सकाळी सकाळी एक शायरी याद आली होती, तर तुम्हाला शायरी झोपीत असतो ना एक शायरी म्हणतो मी, आली झाली आहे हिंदी डायलॉगमध्ये. तर सुबह की हसीन सी रात, रात का वो मौसम, सुबह से नहीं, सुबह की हसीन सी नाही उलट झालं का, सॉरी सॉरी, सुबह के ये मौसम रात नाही, कसं हा थोडं थोडं याद आले, जसं आलं तसं आलं. आता बाय तेवढं लगे आधी नाही लक्षात उडून गेलं की असं होती झोपेतलं उडून गेलं. तर हा, सुबह है हसीन रात थी सुहानी, जब आप लोग के साथ तो मेरे को क्या है डरने की बात, असं याद आलं होतं मला. तर त्याला आता यात गेलं गेलं असं चालतं, असंच विचार आला डोक्यात, म्हणलं तुम्हाला बी मालूम लावतो, म्हणजे तुमच्याच बाबतीत आलं सर्वांच्या. तर की आज तर मित्रांनो स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉग मध्ये. तो सबस्क्राईब करून घ्या. कॉलेज जाण्याची मी तयारी करतो. डायरेक्ट बाहेर तुम्हाला शायरी म्हणण्यासाठी आलोय, म्हणजे घरात तेवढा लाईट नाही आली, लाईट नाही आली वरून आज तर उजेड व्हायला लागलाय, त्याच्यामुळं तुम्हाला येऊन सांगतोय सगळ्यात पहिल्यांदा. तर आता आवरून घेतलेला आहे मी अशाच प्रकारे फास्ट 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 करून, थोडंसं उजेड बी झाला माग समजा. आता लगेच चहा पिऊ आणि निघूया मग. आज प्रॅक्टिकल वगैरे ते बी करायचे. व्हिडिओ बघत राहा, लाईक करून टाका, ठोकून टाका. चला तर मग निघूया आता, किती टाइम झालाय, निघा निघा. तर थंडी वाजत वाजत आला कसं तरी, मला सगळ्यात जास्ती थंडी वाजते सगळ्यापेक्षा. काही जण बाहेरच टी वायचे, तर टी वायचा युनिफॉर्म अलग. आता लेक्चर संपले सर्व, सर बी गेले, सर कंटिन्यू दोन लेक्चर घेतले. नको एवढा आवाज देऊ. तर आता प्रोग्राम करण्यासाठी इथं आलो लॅब लॅबमध्ये. हा रोहन शेठ आमचे, रोहन आता नाही सेकंड इयर मध्ये पहिल्यांदा रोहन शेठचं चालू आहे आता.
फर्स्ट इयर मध्ये पहिल्यांदा.
टाईप कर लवकर चल. आमचे मुख्य टॉपर सध्या.
का रे?
तर आता मी प्रोग्राम थोडेफार करून बघतो. पहिल्यांदा प्रोग्रामिंग करेन ह्या सेम मध्ये, फोर्थ सेम मध्ये, तर करून बघतो आता. तर पहिला प्रोग्राम झालाय, आता रन करून पाहू. ऐ रन
हा, तर आता रन होय झाला. Hello, I am back, compiler is back. तर प्रोग्राम करायचं म्हणल्यास लई हे होते. आता सध्या एक प्रोग्राम झाला रन, बहुत खुशी हो रही है. काय काय समस्या आली सर?
अभिषेक दादा, विजय दादा, बरोबर.
मिसिंग स्टेटमेंट, कोणतं स्टेटमेंट मिस केलं होता?
हा, इथं नाही केलं तसे तसं परत उतरवलंय. एक्सप्रेस
तू कर ना.
केलं ना सगळं.
<laughs> बोल बोल बोल. सेव्ह नाही करायचं, डायरेक्ट रन मार.
बंद केलं प्लग बंद केलं.
थांब थांब. तर आता थोडे एरर काढले यायचे, आता रन करून बघू. एक एरर येतोय राव. काय एरर आहे? काउंट कोणचं एरर? <laughs> काही स्पेलिंग टाकायला लागली.
एक नंबर आहे.
अरे ई ओ.
फोटो दे मॅडम सरांचा.
तर आता याचा एरर निघाला, मोर द्या. तुमचा एरर तुम्ही टाईप केलंय का? पंची बडू. तर अशाच प्रकारे आमची प्रोग्रामिंग संपल्या आम्ही ला तर आता निघूया. थोडंसं प्रॅक्टिकल केलं आता, ते बी करण्याला मजा आली. आता घरी थोडंफार जाऊन करू. निघूया आता घरी. शाळेचं वातावरण, एवढ्या गाड्या लागल्या तर आमच्या छोटूशा गाडीच्या समोर पहिल्यांदा. रोहनला भूक लागल्या, नको रोडवर रोहन. तर आता घरी आलो मी समजा. तर अं, बारा वाजे जवळपास. तर जेवून घेतो मी आता, भूक लागली. आजचं जेवायचं भाजी, शेंगदाणे चटणी, जवसाची चटणी, चपात्या, विषय संपला. तर आता मस्तपैकी जेवण केलं. त्याच्यावर गोड म्हणून शेंगदाणे आणि थोडी साखर खाली, त्याच्यामुळे आज थोडं तोंड बी गोड झालं. तर आता थोडा आराम करू. काय बघायला नाही?
काही नाही, अशी.
काय असंच?
ट्युशनला जायचंय ना म्हणून.
कधी जायचं ट्युशनला?
सा- साडेसातला.
साडेसात लई टाइम आहे मग.
तरी पण येत राहतात तर जायचं लागतं त्याच्या संग.
कोण येते?
ते ट्युशन मधले नाही का, ते येतात.
तुझे मित्र येतात का?
हा.
मित्रिणी, फ्रेंड्स. इकडे बघ बरं.
काय?
Friends friends.
भूताड बस, गप गपची बस. गेली खाली.
चार्जिंग झाली आता पाहिजे.
ट्युशनला शाळा झाल्याच्या नंतर ट्युशनला जायचं म्हणलं किती अवघड आहे.
हा, लवकरच.
<laughs> तर आम्ही आता घरी वगैरे आली. आता मी चहा करून पितो मस्तपैकी. त्याच्यात मग आता वैष्णवी वगैरे, वैष्णवी गेली ट्युशनला, तर दुसरी लाईफ ती शाळेची लाईफ चांगली बा. शाळेत जायचं दिवसभर, नंतर ट्युशनला जायचं, नंतर संध्याकाळी यायचं, थोडं जेवायचं, टी बघायचं, झोपी जायचं. मस्तपैकी बसले, मस्तपैकी चहा वगैरे उकळलाय, आता पिऊ. आह, एवढा गिलास भरून चहा झाला. एवढ्या चहासाठी पन्नास रुपये लागते मला हॉटेलला गेल्यास. एवढा चहा पिऊन माझी भूकच मिटली. जास्ती चहा पिल्यामुळे जास्ती बुडा बुडाला पत्ती वगैरे आलती, खेडू लागायला लागलं होतं. आज बी आबाळ आले बा, आता हे आलंय, पाऊस येऊ नये फक्त म्हणजे झालं. लय जास्ती चहा झाला. काय विचार करता, दूधच करायला पाहिजे होतं. मला वाटलं कमी दूध आहे, कळालंच नाही. चहाचा पत्तीचा पत्तीचा स्वाद आलाय सगळा. आता भांडी घासून टाका लागते, म्हणजे चहा पातेलं. मदरचा आदेश आहे, आदेश सुरुवात गोबे माव द्या बोर द्या तिकडे. तर आता थोडेसे भांडे घासून घेतले यार. अगरबत्ती लावली होती, इजली काही पडू नाही रे देवाराया. राम सिया राम, जय जय राम ram ram. ऐकू हा कोण मला. तर आता जाऊया हा कालभैरवनाथच्या मंदिराला दर्शन करायला, पाया पडायला. नारळ वगैरे फोडू, नारळ फोडू मस्तपैकी, बघू काय होते आता. तर आता मी आलोय भैरवनाथच्या मंदिरात. आज शनिवार वगैरे, शनिवार नाही, आज अमावस्या आहे, तर अमावस्याचं पाया पडायला नारळ वगैरे फोडलं, सजवले मस्तपैकी देवाला.
तर पाया पडलो आणि थोडं नारळ खराबच निघाला राव. आता इकडे थोडं शनिदेवाच्या पाया पडतो अजून. इकडे शनी मंदिर. ए, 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 ए. यांचे भांडणं आले तर मी घंटा वाजणार, मग कोण वाजणार? आठ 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 अक्का तेलाच नाही तर. शनिदेव शनिदेव की जय हो. तर आता सर्व देवांचे दर्शन झाले समजा, थोडं हाताला लागलं समजा कंगोळीला, पण दर्शन झाले. शनिदेव बी बाहेर दिसत आहे आणि सगळं सर्व काही मस्तपैकी सजलेलं आहे. तर चला तर निघूया आता, दर्शन तर झाले. कंगोळी जास्ती दुखाले इकडच्या हाताची, उजव्या हाताची दुखते. आता त्याच हाताने कॅमेरा धरलेला आहे, त्याच्यामुळं शनी शनिदेवावर तेल एवढं टाकलं की झालंच. मस्त सजवले पण काही असो आज अख्खं सजवले मंदिर. आता कोणीच नाही, सर्व गेले घरी. पण काही पण असं शनिदेव लय सजवलेले होते आणि इकडून मंदिर बी सजवलेलं आहे. तर निघूया आता घरी. गर्दी गर्दी गर्दी, सणसवाडी सणसवाडी. तर मी घरी आलो आता मस्तपैकी दर्शन घेऊन मस्तपैकी सजवलेलं होतं आणि वरून शनिदेव आज अजून बाहेर दिसत होते, ते तेल टाकले असल्यामुळे या टायमाला गर्दी बी नव्हती तेवढी समजा, नाही तर गर्दी असाय पाहिजे एवढं सजवलंय म्हणल्यास. मी लय दिवस मग दर्शन केलं गेलो इथले इथंच असून बी. तर हे आजचा मिनी vlog इथं असतो. तुम्हाला vlog आवडला असलं तर daily vlog बघण्यासाठी तुम्हाला चांगलं वाटत असलं तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करून घ्या व्हिडिओला. भेटूया उद्याच्या एका अजून एका नवीन vlog. सबस्क्राईब करत राहा, लाईक करत राहा, ठेवू नका.